फाळकूटदादा रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा, आर्थिक फसवणूक करणाऱ्या एल एल पी कंपन्या आणि संचालकांविरोधात गुन्हे नोंदवा, दिवस आणि रात्र गस्तीत वाढ करावी अशा सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी क्राईम आढावा बैठकीत दिल्या. मंगळवारी सायंकाळी झालेल्या बैठकीत उत्तम कामगिरी करणाऱ्या दहा अधिकारी आणि शंभर पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी मंगळवारी सायंकाळी पोलीस अधीक्षक कार्यालयात क्राईम आढावा बैठक झाली. प्रारंभी लक्ष्मीपुरी आणि आजरा पोलिसांनी खुनाचे गुन्हे उघडकीस आणल्याबद्दल तसंच कोडोली करवीर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घरफोडीचे गुन्हे उघड केल्याबद्दल आणि राजारामपुरी पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यांचा कौशल्यानं तपास केल्याबद्दल दहा अधिकारी आणि शंभर पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. मात्र प्रलंबित गुन्हे आणि नागरिकांच्या तक्रारींचा आढावा घेऊन पोलीस अधीक्षकांनी काही स्पष्ट सूचना केल्या. प्रत्येक गुन्ह्याचा तपास गतीनं होऊन दोषसिद्धी प्रमाण वाढवण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक पंडित यांनी केल्या. न्यायालयाच्या आदेशानं जप्त मुद्देमाल लवकरात लवकर परत करावेत, फाळकूट दादांवर कठोर कारवाई करावी, जादा परताव्याचं आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्या आणि त्यांचे संचालक यांच्या विरोधात कारवाई करावी, दिवस आणि रात्र गस्त वाढवावी अशा सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, संकेत गोसावी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच पोलीस अधिकारी उपस्थित होते.